तुम देख्या, तुम्हारा बाप देख्या, तुम्हारा पूरा खानदान देख्या, मैं ऐसा आदमी हूं कि तुम गौर करो, चाहे मेरा सिर काट के ले जाओ पर मैं बादशाह के सामने जी हुजूरी नहीं करूंगा. असं वक्तव्य भर दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांनी औरंगजेबाच्या समोर केलं आणि खिल्ल उधळत छत्रपती संभाजी महाराजांना सोबत घेत आग्राच्या दरबारातून बाहेर निघाले. वंदे मातरम. मी Azad Pawar. तर सध्या महाराष्ट्रात चर्चेचा विषय येतो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल केलेल्या वक्तव्यावरून. हे वक्तव्य केलेले अभिनेते राहुल सोलापूरकर यांनी. तर हे म्हणतात की छत्रपती शिवाजी महाराजांनी आग्र्याहून सुटका तिथल्या सरदारांना लाच देऊन केलेली आहे म्हणे. दुसरं म्हणजे की त्यांनी हे लाच देण्यासाठी कर्ज घेतलं होतं. आणि तिसरं म्हणजे की त्यांनी पिटाऱ्यातून सुटका केलीच नाही असं, आणि अशा प्रकारचे काही वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी केलेले आहे. तर यामुळे महाराष्ट्रात गोंधळ उडालेला आहे. याच्या मागची हिस्ट्री काय आहे, इतिहास काय आहे, यामागे कोणती कारणे होती आणि पुरंदरच्या तहानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना आग्र्याला का जावे लागले आणि तिथे आग्र्यात नजरकैद झाल्यावर छत्रपती शिवाजी महाराज कसे निसटले, कर्ज कोणाकडून घेतलेलं होतं, तर हे सर्व जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमध्ये. तर बघत राहा. तर पुरंदराच्या तहानंतर छत्रपती शिवाजी महाराजांना जावं लागतं ते आग्र्याला आणि आग्र्याच्या दरबारात पोहोचतात ते बारा मे सोळाशे सहासष्ट या दिवशी. याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेबाची समोरासमोर भेट होते आणि या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला जातो. दुसरं म्हणजे जो जसवंत सिंग नावाचा मराठा सरदार असतो, जो मराठ्यांना लढाईमध्ये पाठ टाकून पळून गेलेला असतो आणि आता औरंगजेबाच्या दरबारात काम करत असतो, तर त्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुढे उभं केलं जातं. तर मग तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला जातो एक प्रकारे की छत्रपती शिवाजी महाराज हे दख्खनचे एवढे मोठे राजे असताना तर मग राजाला राजासारखा स्वागत केलं पाहिजे, तर तुम्ही त्यांचा अपमान करताय. आणि तिथे छत्रपती शिवाजी महाराज तिथली खिल्लत उडवत औरंगजेबाला सांगतात की दख्खनचा भगवा दिल्लीच्या तख्तासमोर कधीच झुकणार नाही. आणि तिथे म्हणतात की आम्ही जे स्वराज्य निर्माण केलेलं आहे ते लोकांच्या मदतीने केलेलं आहे, शून्यातून आम्ही ते स्वराज्य निर्माण केलेलं आहे, आम्ही कोणत्या आमच्या बापदाद्यांना मारून गादीवर बसलेलो नाही, असं औरंगजेबाच्या डोळ्यात डोळे टाकून छत्रपती शिवाजी महाराज सांगतात आणि आग्राच्या दरबारातून छत्रपती संभाजी महाराजांना सोबत घेत बाहेर निघतात. दुसऱ्या दिवशी रामसिंग शिवाजी महाराजांना बोलवण्यात येतात. तरी रामसिंग कोण? रामसिंग आहेत मिर्झा राजे जयसिंग यांचे सुपुत्र. कारण पुरंदरच्या तहानंतर मिर्झा राजे जयसिंग शिवाजी महाराज सांगतात की तुम्हाला आग्र्याला औरंगजेब बादशाला भेटायला जावं लागेल. तर मग रामसिंगांना शिवाजी महाराज नकार देतात आणि सांगतात की आज तुम्ही संभाजी महाराजांना दरबारात घेऊन जा. तर मग दरबारात त्या दिवशी संभाजी महाराजांना मानाचे वस्त्र, मानाचे शस्त्र दिले जाते. परत तिसऱ्या दिवशी चौदा मेला रामसिंग शिवाजी महाराजांना बोलवायला जातात, पण शिवाजी महाराज नकार देतात. आणि दुसरीकडे जो औरंगजेब बादशाचे वकील असतो जाफर खान, त्याची बहीण असते जहानारा आणि जो मराठ्यांचा सरदार असतो जसवंत सिंग, जो औरंगजेब बादशाच्या दरबारात काम करत असतो. हे औरंगजेब बादशाचे कान भरत असतात की बघा, दख्खनचा जमीनदार आग्र्याच्या दरबारात येऊन हिंदुस्थानाच्या बादशाचा अपमान करून गेला बा, ही बातमी जर सगळ्यांना कळाली मग, असे कानं भरत असतात. तर असं याच्या संतापून औरंगजेब बादशाह शिवाजी महाराजांना सांगतो की तुम्हाला काबूल मोहिमेवर जावं लागेल असं. पण शिवाजी महाराज नाकार देतात आणि मग तिथे आपलं रामसिंग मध्ये पडतात. रामसिंग सांगतात की महाराज, मी जामीन देतो की शिवाजी महाराज इथून जाणार नाही तसं. मग औरंगजेब बादशाला रामसिंग सांगतात की आपण शिवाजी महाराजांना दख्खनेत पाठवूया आणि दख्खनेतले जे बाकीचे किल्ले ते शिवाजी महाराज आपल्याला देतील आणि शिवाजी महाराजांना आपण बिजापूर आणि गोलकुंड्यांविरुद्ध लढायला सांगू. पण याला पण औरंगजेब बादशाह नाकार देतो. आणि दुसरीकडे तर वेगळंच चालू असतं की जे शहाजी महाराजांचे मित्र असतात मिरजुमला. शहाजी महाराज कोण? शहाजी महाराज होते शिवाजी महाराजांचे वडील. तर शहाजी महाराजांचे मित्र असतात मिरजुमला आणि मिरजुमलाचा मुलगा असतो आमीन खान. हे असतात आग्र्यामध्ये. तर आमीन खान काय करतो, हे औरंगजेब बादशाकडे जातो आणि शिवाजी महाराजांच्या रदबदलीची मागणी करतो. तर यामुळे औरंगजेब बादशाह खूप चिडतो आणि शिवाजी महाराजांना नजरकैदचा हुकूम सुनावतो. तर मग शिवाजी महाराजांना होते तिथे नजरकैद. आता शिवाजी महाराजांना नजरकैदेत ठेवल्यानंतर शिवाजी महाराजांना या नजरकैदेत तीन लेअरच्या सिक्युरिटीमध्ये ठेवलं जातं. मध्ये शिवाजी महाराज आणि नंतर चार ते पाच हजाराचं फौलाद खानचं सैन्य, त्यानंतर येतं मीना सैनिकांचे सैन्य आणि मग येतो रामसिंगचा पहारा. रामसिंग तो जो मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा. तर मग या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनाच फक्त आग्र्यात आणि किंवा त्या शामियानातून बाहेर जाण्याची परवानगी नसते. बाकी संभाजी महाराजांना, त्यांच्या सैन्याला किंवा सरदारांना आग्र्यामध्ये फिरण्याची मुभा असते. तर आता सुरू होतो तो छत्रपती शिवाजी महाराज आणि औरंगजेब बादशाह यांच्यामधला पत्रव्यवहार. तर पहिलं पत्र लिहितात शिवाजी महाराज बादशाला की मला तुम्ही दक्षिणेत जाऊ द्यावं, दक्षिणेत मी तुम्हाला बिजापूर आणि गोलकुंड्यांविरुद्ध लढायला मदत करेल. पण औरंगजेब बादशाह तिथे नकार देतात आणि सांगतात की तुम्हाला काबूलच्या मोहिमेवर पाठवायचे आम्हाला आणि तुमची फॅमिलीला पण तुम्ही आग्र्याला बोलवून घ्या आणि दरबारात ते मग आमची हुजुरी करतील असं. पण मग परत शिवाजी महाराज दुसरं पत्र लिहितात आणि सांगतात की आता मला राजकारणात, राजव्यवस्थेत काही इंटरेस्ट राहिलेला नाही, मला तुम्ही बनारसला जाऊ द्या, मला संन्यास घ्यायचा आहे. पण तिथेही औरंगजेब बादशाह नकार देतो आणि सांगतो की नाही, मग तुम्हाला जायचं तिथं प्रयागला जा, जो अलाहाबाद आहे, तिथे आता दोन हजार पंचवीसचा महाकुंभ भरलेला आहे. तिथे सांगतात की तुम्ही मग तिथे जा, तिथे आमचा किल्लेदार आहे म्हणे बहादूर खान, हा तुमची चांगली खातिरदारी करेल, तिथे आमचा किल्ला पण आहे. पण शिवाजी महाराजांना त्याची कल्पना असते की हा आहे कॉन्ट्रॅक्ट किलर औरंगजेब बादशाहचा, त्यामुळे शिवाजी महाराज तिथे जाणं सुद्धा टाळतात.
परत शिवाजी महाराज तिसरं पत्र लिहितात आणि त्यात सांगतात की जाऊ द्या, आता मला इथल्या आग्र्यातल्या ज्या साधू संत आहे किंवा फकीरांना या सर्वांना मला मिठाई वाटायची, असं तिसरं पत्र औरंगजेब बादशाला शिवाजी महाराज लिहितात. मग यात काही वाईट नाही असं औरंगजेब बादशाला वाटतं आणि ती परवानगी औरंगजेब बादशाह शिवाजी महाराजांना देऊन देतो. मग शिवाजी महाराज काय करतात, आता त्यांच्याकडे धनधान्य तर सोबत घेऊनच आलेले असतात ते, पण येताना काही खर्च झाला असेल म्हणून शिवाजी महाराज हे रामसिंगांकडून, रामसिंग कोण, मिर्झा राजे जयसिंग यांचा मुलगा, यांच्याकडून कर्ज घेतो. तर हे कर्ज घेतो, मग या कर्जासाठी शिवाजी महाराज एक हुंडी लिहून देतात. हुंडी कशाला म्हणतो, एक पत्र आहे म्हणजे ज्यावर महाराजांचे सही आणि शिक्का असतो आणि लिहिलेलं असतं की आम्ही आम्ही इतके पैसे घेतलेले असं. तर ती हुंडी रामसिंग नंतर मिर्झा राजे जयसिंगकडे पाठवतात. मिर्झा राजे जयसिंग मग मराठ्यांना देतात आणि मराठे मग आपलं जिजामातांना देतात. आणि जिजामाता हे आग्र्यातले शिवाजी महाराजांनी घेतलेले पैसे महाराष्ट्रातल्या महाराष्ट्रात तिकडच्या तिकडे फेडतात मिर्झा राजे जयसिंगना. असं असतं त्या कर्जामागची कहाणी. तर सुरुवात होती ती मिठाई वाटण्याची, साधू संतांना, फकीरांना, मौलानींना. आणि शिवाजी महाराजांच्या शामियानातून मिठाईचे मोठे मोठे भरलेले पिटारे बाहेर जाऊ लागले. तर मग यावर फौलाद खानाची नजर राहायची, तो रोज चेकिंग करायचा आणि अनोळखी माणसाला शिवाजी महाराजांना भेटण्याची परवानगी नव्हती आणि शिवाजी महाराजांना सुद्धा शामियानातून बाहेर जाण्याची परवानगी नव्हती. पण नजरकैदेच्या पहिले शिवाजी महाराजांना आग्र्यामध्ये फिरण्याची मुभा होती. जो जाफर खान होता औरंगजेब बादशाचा वकील, त्यांना शिवाजी महाराजांनी खूप भेटवस्तू पण दिलेल्या होत्या. पण मग तारीख येते ती तेरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी शिवाजी महाराजांना एक बातमी कळते की औरंगजेब बादशाह हा विठ्ठलदासची हवेली तयार करतोय, ज्यामध्ये शिवाजी महाराजांना हलवायचं त्याने ठरवलेलं आहे असं. तर मग जो मे पासून तो ऑगस्टचा या तीन चार महिन्याचा कालावधीत जो जाफर खान असतो किंवा जी जहानारा बेगम असते औरंगजेब बादशाहची बहीण आणि जसवंत सिंग जो मराठी सरदार असतो, हा हे तिघं जे औरंगजेब बादशाहचे कान भरत असतात हे आता शिवाजी महाराजांना दक्षिणेत पाठवण्याच्या गोष्टी करायला लागतात. मग यामुळे औरंगजेब बादशाला संशय येतो की माझीच माणसं शिवाजी महाराजांना फितूर तर नाही होत आहेत ना. आणि दुसरीकडे काय होतं की जो रामसिंग असतो तो आपले सैन्य शिवाजी महाराजांच्या डेऱ्याच्या आजूबाजूला लावून देतो, म्हणजे जे फौलाद खान असतं त्याच्या सैन्याच्या आतल्या बाजूला. तर यामुळे औरंगजेब बादशाला अजून संशय होतो की यांची तयारी तरी चालू आहे ना शिवाजी महाराजांना पळवायची म्हणा किंवा काही आक्रमण करण्याची. तर यामुळे औरंगजेब बादशाह ठरवतो की विठ्ठलदासची कोठडी तयार करून विठ्ठलदासच्या हवेलीत हलवण्याच्या पूर्वी शिवाजी महाराज औरंगजेब बादशाहकडून काही दस्तक मागून घेतात. दस्तक एक पत्र असतं ज्यावर औरंगजेब बादशाहचे सही शिक्के असतात की जे शिवाजी महाराजांची माणसं आहे, सरदार आहे, मावळे आहेत, यांना महाराष्ट्रात जाण्याची परवानगी द्यावी, यासाठी शिवाजी महाराज औरंगजेब बादशाहकडून दस्तक मागून घेतात. तर औरंगजेब बादशाह बी त्याच्यात काही चुकीचं वाटत नाही, त्यामुळे ते दस्तक शिवाजी महाराजांना देऊन देतात. आणि या दस्तकांमधलं एक दोन दस्तक शिवाजी महाराज आपल्याजवळ ठेवून देतात आणि दुसरं म्हणजे चौदा ऑगस्ट सोळाशे सहासष्टला जो रामसिंग असतो, मिर्झा राजा जयसिंग यांचा मुलगा, यांना पण सांगतात की तुम्ही जो जमीन दिला होता माझ्यासाठी तो जमिनीतून तुम्ही मुक्त होण्याचा सल्ला छत्रपती शिवाजी महाराज रामसिंगांना देतात. आणि रामसिंगांनाही समजतं आणि शिवाजी महाराजांना माहीत असतं की आता केव्हाही हल्ला होऊ शकतो आणि जीवाला आपल्या धोका आहे असं, म्हणून शिवाजी महाराज आग्र्याहून सुटकेचा प्लॅन तयार करायला सुरुवात करतात. पंधरा ऑगस्टला परमानंद जो शिवाजी महाराजांच्या सरदारातून एक असतो त्यांना सांगतात की तुम्ही आता महाराष्ट्राकडे कूच करावा. एक हत्ती घेऊन, एक घोडा घेऊन आणि काही मौल्यवान वस्तू घेऊन ते महाराष्ट्राकडे कूच करायला सुरुवात करतात. कारण औरंगजेब बादशाने दस्तकही दिलेली होती, जाण्याची परवानगी अशी होतीच. मग सोळा ऑगस्टला जन्माष्टमी असते, या दिवशी शिवाजी महाराज आग्र्याहून निसटण्याचं ठरवतात. मग सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट येतो. या दिवशी मुस्लिम लोकांचा पवित्र दिवस असतो, तो म्हणजे जुम्मा, आणि त्या दिवशी असतो शुक्रवार. या दिवशीचा फायदा उचलत शिवाजी महाराजांना माहित होतं की या दिवशी यांचा पवित्र दिवस आहे, तर मग पहारामध्ये काही तफावत असू शकते बा. याच संधीचा फायदा उचलत शिवाजी महाराज तिथून मिठाईंच्या पेटाऱ्यासोबत किंवा मिठाईंच्या पेटाऱ्यात बसून वेषांतर करून तिथून निसटतात आणि त्यांच्या शामियान्यात झोपलेले असतात ते हिरोजी फर्जंद. त्यांनी शेला पांघरलेला असतो आणि एक हात बाहेर ठेवलेला असतो, जेणेकरून तिथल्या सैनिकांना वाटेल की शिवाजी महाराज शामियान्यात झोपलेले आहे असं. तर अशा पद्धतीने चतुराईने शिवाजी महाराज तिथून निसटतात. आता येऊयात महाराष्ट्रात चाललेल्या गोंधळाकडे. जे राहुल सोलापूरकरांनी शिवाजी महाराजांबद्दल वक्तव्य केलंय हे तुम्हाला माहित असेल की काही ठिकाणी खूप पुराव्यात लिहिलेलं पण आहे की शिवाजी महाराजांनी पिटाऱ्यात बसून तिथून सुटका केली किंवा पिटाऱ्यासोबत वेषांतर करून सुटका केली बुवा असं. पण यांना समजायला पाहिजे की शिवाजी महाराजांबद्दल खूप काही चांगलं आहे, म्हणजे जास्त करून मेजॉरिटी सगळं चांगलंच आहे, त्याच्याबद्दल ते बोलायला तयार नाहीत. जसं शिवाजी महाराजांनी इतक्या मोठ्या मोठ्या किल्ल्यांवर वरती पाणी असतं आणि आता सुद्धा जमिनीवर पूर्ण कोरडं पडलेलं असतं, तर असं का, याच्यावर विचार करायला कोणी तयार नाही. शिवाजी महाराजांनी जे साडेतीनशे वर्षापूर्वी गडकिल्ले बनवलेले ते अजून पण मजबूत आहेत, धरणं बनवलेली ती मजबूत आहेत, जे पूल बनवले ते मजबूत आहेत. आणि आता सहा महिन्यापूर्वी एक दोन वर्षापूर्वी बनवलेले पुलं लगेच पडून जातात. तर यामागचे इन्फ्रास्ट्रक्चर शिवाजी महाराजांनी कसं केलं होतं यावर चर्चा होण्याच्या ऐवजी तुम्ही हे चालू देता की शिवाजी महाराज पिटाऱ्यातून नाही आले, शिवाजी महाराजांनी तिथं लाच दिली. अरे चांगल्या गोष्टी सांगायला तुम्हाला वेळ नाही का? शिवाजी महाराजांच्या वेळेस तुम्ही विचार करा, आपला महाराष्ट्र जो जीडीपी मध्ये आपण एक नंबर मानतो की भारत देशात सगळ्यात जास्त जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्युट करणारा आपला महाराष्ट्र आहे. पण दुसरीकडे काय होतंय, जो आपले शेतकरी आहेत ते शेतकरी सगळ्यात जास्त भारतामध्ये मरतात ते महाराष्ट्रात. मग याचा विचार कोण करणार? आणि आपले शिवाजी महाराज इथे होऊन गेले तर शिवाजी महाराजांच्या काळात तुम्हाला एक बातमी मिळणार नाही की शेतकरी मेला व शिवाजी महाराजांच्या काळात. तर असं का होतंय?
याच्याविषयी नाही बोलणार. पण तुम्हाला विचार केलाय का याच्यावर कधी की तुम्हाला असं करून त्यांना काय भेटतं? तर हे तुम्हाला एंगेज करून ठेवण्याचे काम आहे. तुम्हाला माहिती, तुम्ही इतिहास वाचलेला नसतो, तर मग त्यामुळे लोकांना एक हे होऊन जातं की काहीतरी कॉन्ट्रोवर्सी भेटली का तुम्हाला ते एंगेज करून ठेवता आणि त्या मेन मुद्द्यांपासून ते भटकवून ठेवता तुम्हाला. मग तुम्ही प्रश्न विचारणार नाही की हे काम बाकी, ते काम बाकी, तुम्ही याच्यातच व्यस्त राहाल आणि परत पुढे दुसरी कॉन्ट्रोवर्सी येते, मग त्यामुळे तुम्ही एंगेजच राहता अशा गोष्टींमुळे. हे पुरं प्लॅनिंगने चालत असतं. तर महाराष्ट्रातल्या लोकांना सुद्धा जागरूक होण्याची गरज आहे आता. तर जय शिवराय, वंदे मातरम, जय हिंद.